ओ भाई, what a view भाई. नाणेमाचीला सो फायनली मी पण पोहोचलो नाणेमाचीला. तुफान आहे तुफान, सह्याद्रीमधलं तुफान आहे नाणेमाची म्हणजे. ज्याचं रौद्र रूप आपल्याला जवळ आल्यावर कळतंय.
मित्रांनो, सह्याद्री भारताच्या पश्चिम भागामध्ये स्थित असलेल्या डोंगररांगा. अंदाजे सोळाशे किलोमीटरच्या या डोंगररांगा गुजरातच्या सीमेपासून ते अगदी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ राज्यातून भारताच्या दक्षिण टोकापर्यंत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राला लाभलेला शौर्याचा वारसा. अशा या सह्याद्रीतला पाऊस आणि पावसाळ्यातील सह्याद्री म्हणजे नादच. तुफान उंचावरून कोसळणारे धबधबे, हिरवाईने नटलेल्या डोंगररांगा, हे सर्व अनुभवणे म्हणजे एक विलक्षण अनुभवच आणि सुखद क्षण. मग काय भाई, आपणही निघालो सह्याद्रीच्या भटकंतीला. आजचा आपला प्रवास होता एका तुफान धबधब्याचा, नाणेमाचीचा. पहाटे पुण्याहून निघालो. कुंभे वॉटरफॉल आणि गांधारपाले लेण्या बघून मीही पोहोचलो नाणेमाची धबधबा पाहायला. नाणेमाची हे या वॉटरफॉलच्या जवळचे गाव. सह्याद्रीच्या कुशीतले हे गाव धुक्यात हरवून गेले होते, परंतु पाऊस मात्र सारखाच हजेरी लावत होता. गावातूनच धबधब्याकडे जाणारी अगदी मळलेली पायवाट आहे आणि तीही दाट धुक्यातून. ट्रेकच्या सुरुवातीला वातावरण काहीसं असं होतं की भाई नादच खुळा.
मित्रांनो, नाणेमाचीचा ट्रेक आपण गांधारपाले लेणी बघून झाल्यानंतर आपण नाणेमाचीला आलोय. नाणेमाचीच्या ट्रेकसाठी काय झालंय, नाणेमाचीच्या ट्रेकसाठी आणि नाणेमाचीला महडवरनं नाणेमाचीला येण्यासाठी महडवरनं बीरवाडी मार्गे आपण मधून नाणेमाची अशा रूटने येऊ शकतो. सपोज पुण्यावरनं जर आला तुम्ही तर पुण्यावरनं भोर मार्गे तुम्ही varandha Ghat उतरून varandha घाटामधून नाणेमाचीला येऊ शकता. आणि आपण भाई सकाळपासून फिरतोय. सकाळी बघितलं आपण कुंभे वॉटरफॉल, त्यानंतर बघितल्या गांधारपाले लेणी आणि आता आलोय नाणेमाचीला. सो मस्त अशा तुफान जंगलामधून आपण करतोय नाणेमाचीचा ट्रेक. भाई आपला सह्याद्री ना, सह्याद्री नादच आहे, कारण सह्याद्रीमध्ये कोणतीही जागा हिडन प्लेस जास्त दिवस हिडन राहत नाही. अलीकडेच दोन ते तीन वर्षापासून सोशल मीडियामुळं प्रसिद्धी झोतामध्ये आलेला हा NANEMACHI WATERFALL.
या ट्रेकचा अनुभव म्हणजे शब्दात न सांगता येणाराच होणार होता. दोन्ही बाजूने दाट घनदाट जंगल, उंचच उंच झाडी, अगदी याच्या फांद्याही ढगात हरवल्या होत्या.
नेमकं नाणेमाचीला आलोय का आंधळपणला आलोय तेच कळत नाही. हे बघा, पूर्णपणे डीप जंगल, त्या जंगलामध्ये आहे पूर्णपणे असं तुफान धुकं आणि त्या धुक्यामधून नाणेमाचीकडे प्रस्थान करतोय आपण, की जो अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक आहे. यार कसले दगड आहे ते, दगड आहेत मोठे मोठे. त्या दगडावर शेवाळ आणि गवत आलंय. म्हणजे पावसाचं प्रमाण किती असेल या ठिकाणी, या या भागामध्ये पावसाचं प्रमाण किती असेल भाई. बघा ना खडक, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे मोकळे खडक असतात हे, पण पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पाऊस पडून पडून त्याच्यावर शेवाळ चढतं. सगळी दगडी बघा मोठी मोठी. हे पण बघा, आपण बघा भाई समोर तर कसला तुफान मोठा आहे. वॉटरफॉलकडे जाणारी पायवाट चांगली मिळलेली, त्यामुळे जंगलात इतरत्र चुकण्याचे चान्सेस बिलकुल नाही आहेत. हे बघा,
अधूनमधून रस्त्यावर आडवी पडलेली झाडे या ट्रेकमध्ये अजूनच जास्त रोमांच आणणारी होती. अगदी पायवाट सोडली तर आजूबाजूला दाट झाडी आणि त्या झाडीतून वाट काढत पुढे सरकणारी पायवाट.
ओ भाई what a view भाई. नाणेमाची वॉटरफॉलला आलोय आता आपण आणि नाणेमाची वॉटरफॉल पुढे आहे भाई, पण त्याच्या पुढचा जो टप्पा आहे ना तो बघा कसला भारी आहे. तुफान असा धबधबा दिसतो, तुफान तुफान असा धबधबा त्या बेसला पडतोय खालच्या, आणि खाली मस्तपैकी मोठी व्हॅली तयार झाली आहे. जशी एक भारी केलंय की त्या बाजूला पाण्याचा फोर्स वाढतो, त्यामुळे इथे दोरी लावलेली आहे. त्यामुळे दोरी ओलांडून आपल्याला पलीकडे नाही जायचंय, दोरीच्या बाजूच्या रस्त्याने जायचंय. आणि दोरीच्या बाजूचा रस्ता पण भाई ना दे. आणि या पायवाटेवरनं आपल्याला समोर आहे बघा कसं आहे, समोरचा माणूस गेला भाई आणि फ्लो जर वाढला तर डायरेक्ट फिलिंग ढगात. तुफान भाई. जो मेन धबधबा जिथं पडतो ना तिथपर्यंत पोहोचायला आपल्याला असं या वॉटरफॉलच्या डाव्या बाजूच्या रस्त्याने जायचे. पायवाट चांगली रुळलेली आहे. वरती दिसत तर काहीच नाहीये, संपूर्णपणे ढग, फक्त पाणी उडतंय पाणी.
फायनली NANEMACHI WATERFALL समोर पोहोचलो खरा, पण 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 भाई समोरचा नजारा म्हणजे जसं काही सह्याद्रीतला तुफान धबधबा म्हणजे नाणेमाची असाच होता. कारण हा चारशे फुटाहून कोसळणारा धबधबा जवळ काही येऊ देतच नव्हता. जास्त उंचीवरून पडल्याने प्रचंड वेगाचे वारे वॉटरफॉलच्या पाण्याला बाजूला फेकत होते. जसं काही एखाद्या वादळातच आपण अडकलो की काय असंच वाटत होतं.
भाई तुफान, welcome to NANEMACHI waterfall.
दिना दिवशी आपण आहोत नानेमाची वॉटरफॉलला आणि पुढं पाणी कुठं पडतंय काय पत्ता दिसत नाही. फक्त तुफान असं जोराचा वारा लागतोय.
दाट धुक्यामुळे धबधब्याचे वरचे टोक मात्र अजिबात दिसतच नव्हते. बघायला गेलं तर अर्ध्यापर्यंतचा भागच वरपर्यंत दिसत होता, पण तोही भाई नादच होता.
भरपूर रील्स नाणेमाचीच्या बघतोय. आईला म्हणलं अख्खं गाव जाऊन आला, आपण कधी जाणार नाणेमाचीला? सो फायनली मी पण पोहोचलो नाणेमाचीला. सो आपल्या मागं सह्याद्रीतला एक तुफान असा धबधबा नानेमाची, जवळजवळ भाई तीनशे ते चारशे फुटावर पाणी खाली पडतंय आणि खाली पडणारं पाणी वाऱ्याबरोबर आपल्याला लागतं. बघा इथं भाई कसलं पाणी मारते राव हे. भाई मी बसलोय दगडाच्या मागं लपून. याचं कारण म्हणजे उभंच राहता येत नाही भाई, पाण्याचा फोर्सच तेवढा आहे, पाणी खाली पडतंय आणि पाणी सलग पण नाही पडत आहे, वाऱ्यामुळं पांगतंय आणि त्याचा फोर्स डायरेक्ट आपल्या अंगावर येतो, त्यामुळे उभं पण राहता येत नाही. सो भाई भरपूर वेळ थांबलो आपण नाणेमाचीला, भरपूर वेळ भिजलो, पण पाण्याचा फोर्स काही कमी होत नाही भाई. त्यामुळं जवळजवळ तासभर बसल्यानंतर परतीचा प्रवास चालू करतोय आपण. सो फायनली नानेमाची वॉटरफॉल आहे ना, तर नानेमाची वॉटरफॉलच्या पुढं भरपूर असा मोठा स्पेस आहे. या ठिकाणी कॅम्पिंग पण करू शकतो आपण, पण जेव्हा पाणी पाण्याचा फोर्स कमी असेल, पाऊस कमी असेल तेव्हाच, नाहीतर पाण्याबरोबर टेंट सहित आपण वाहून डायरेक्ट दरीमध्ये जाऊ शकतो. सो नाणेमाचीला आता जय शिवराय करूया. हा एक सोपा ट्रेक म्हणता येईल, कारण जास्त काही रिस्की पॅचेस नाही आहेत. एकच रिस्की पॅच आहे तो त्या धबधब्यापासला, तिथं पण दोरी बांधलेली, त्या दोरीला या बाजू दोरीच्या या बाजूनेच जायचं, त्यामुळं काही रिस्की असण्याचा प्रश्नच येत नाही. आणि पुण्यापासून जवळजवळ हा नाणेमाची वॉटरफॉल सव्वाशे किलोमीटरच्या आसपास आहे, महाडपासून पंचवीस किलोमीटरच्या आसपास आहे. सो चला आता बेस्ट विलेज म्हणजेच पायथ्याचं गाव म्हणजेच नाणेमाची वॉटरफॉलच्या जवळचं गाव नाणेमाची, एक पाच मिनिटामध्ये पोहोचू आपण.
या ट्रेकमध्ये सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत धुक्यात हरवलेल्या पायवाटांनी मात्र आपली साथ सोडलीच नाही.
नाणेमाचीबद्दल सांगायचं झालं तर ट्रेक एकदम सोपं आहे, पण या नाणेमाची ट्रेकला येण्यासाठी तुम्ही आपली प्रायव्हेट गाडी घेऊन या. टू व्हीलर अगदी नाणेमाची गावापर्यंत जाऊ शकते, फोर व्हीलर थोडीशी लांब लावावी लागेल. सो चलो भेटू पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. आणि भाई व्ह्यू बघा.